बळीराजासाठी चांगल्या पद्धतीचा पाऊस पडून भरघोस पिके बळीराजाच्या हाती यावे, सुख समृद्धी सगळीकडे नांदो असे साकडे आमदार आशुतोष काळे यांनी श्री विठ्ठलाला घातले आहे. नरसिंह प्रतिष्ठान व परमवीर ग्रुप कोपरगावच्या वतीने आषाढी एकादशी निमित्ताने आमदार आशुतोष काळे, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या हस्ते खिचडी राजगिरा लाडू प्रसादाचे वाटप करत विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करत आषाढी एकादशी साजरी करण्यात आली आहे. आज रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी निमित्त राज्यभरात आणि जिल्ह्यात विविध उपक्रमांच्या माध्यमातून श्री विठ्ठल रुक्मिणीची भक्तिभावाने पूजा केली जात असताना कोपरगाव शहरातही विशेष उपक्रम राबवण्यात आले. शहरातील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या नरसिंह प्रतिष्ठान व परमवीर ग्रुप कोपरगावच्या वतीने काँग्रेस कमिटीजवळ आषाढ एकादशी निमित्ताने खिचडी राजगिरा लाडू प्रसाद वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान राज्यभरातील लाखो वारकरी पायदिंडीने पंढरपूर गाठत विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. तसेच कोपरगावमध्येही भक्तिभावाने आषाढी एकादशी साजरी होत असल्याचे दिसून आले. प्रारंभी आमदार आशुतोष काळे, कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या हस्ते श्री विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन आरती करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी स्वतः भक्तांना खिचडी प्रसाद वाटप करत भक्तिमय वातावरणात सहभाग घेतला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना यामध्ये हर्षा पाटील, संगीता मालकर, कुंभार येथील वामन ठाणगे आदींचा सन्मान करून गौरवण्यात आले. याप्रसंगी धनंजय कहार, राहुल कहार, शिवाजी लकारे, रोहित लकारे, महेश सावंत, सागर भगत, रोहन कहार, पिंटू गंगुले, निलेश लचुरे, आफताब शेख, नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुपचे सर्व सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, सकल आंबेडकरी समाज, मुस्लिम समाज बांधव तसेच सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली व प्रसादाचा लाभ घेतला.
आज या ठिकाणी नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने खिचडी वाटप आणि फळांचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हा चांगला उपक्रम आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी घेतला. धन्यवाद. विठोबाला हा हेच साकडं घालणार का, यंदा लवकर पाऊस चालू झालेला आहे, तर चांगल्या पद्धतीचा पाऊस राहिलेल्या काळामध्ये सुद्धा पडू दे, सगळे धरणं भरू दे आणि सर्व बळीराजांचं चांगलं भविष्य राहू दे किंवा चांगला खरीप आणि रब्बी चांगला होऊ दे, चांगले पिकही होऊ दे, असं हे साकडं घालणार.
आज सालाबादप्रमाणे नरसिंह प्रतिष्ठान तसेच परमवीर ग्रुपतर्फे खिचडी वाटपाचे आयोजन करण्यात आलेले होते. कोपरगाव शहरातील नागरिक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे ज्ञात अज्ञात वर्गणीदार यांच्या सौजन्याने आणि संपूर्ण कार्यकर्ते सभासदांच्या मेहनतीने आजचा कार्यक्रम हा अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे यांनीही या ठिकाणी भेट देऊन स्वतः खिचडीचे वाटप केले आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे PSI police निरीक्षक रामचंद्र कुंभार साहेब हेही या ठिकाणी आले होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रथमतः देवतेचे पूजन झाले. पूजन झाल्यानंतर आरती होऊन कोपरगाव शहरामधील तसेच तालुक्यामधील जे काही सन्मानार्थी व्यक्ती होते त्या सर्वांचा या ठिकाणी सन्मानही करण्यात आला आणि छोटे मोठे वाढदिवस होते तेही वाढदिवस साजरे करण्यात आले. अशा एकंदरीत सर्व मंगलमय वातावरणामध्ये अतिशय सुंदर असा खिचडी वाटपाचा कार्यक्रम आज नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप यांच्यातर्फे झालेला आहे. इथून पुढेही याच पद्धतीचे सामाजिक उपक्रम नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप अशाच पद्धतीने राबवत राहील अशी आशा करतो. जय हरी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले नरसिंह प्रतिष्ठान तसेच परमवीर ग्रुपतर्फे आषाढी एकादशी निमित्त महाप्रसादाचं वाटप येथे आज करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला स्वर्गीय कांतीबाई कहार यांनी सुरुवात करून दिली होती आणि ती सुरुवात झाल्यानंतर त्यांच्यानंतरही धनंजय कहार, राहुल कहार, गणेशांना लखारे व आम्ही सर्व कार्यकर्ते नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप यांच्या मार्फत कोपरगाव शहरामध्ये जे जे सामाजिक कार्य करता येतील त्या सामाजिक कार्यात अग्रेसर राहून अशाच प्रकारे पुढील काळातही नरसिंह प्रतिष्ठान आणि परमवीर ग्रुपचं नाव कोपरगाव शहरात उज्ज्वल ठेवू आणि जे जे कार्य आपल्याला नरसिंह प्रतिष्ठान आणि परमवीर ग्रुपच्या मार्फत करता येतील ते ते पुढील काळात होणारच आहेत. तसेच या आषाढी एकादशी निमित्त कोपरगाव शहरातील सर्व विठ्ठल भक्तांना नरसिंह प्रतिष्ठान तसेच परमवीर ग्रुपतर्फे खूप खूप मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.
यावेळी उपस्थित असणाऱ्या बालचिमुकल्यांनी हातात झाडू घेत स्वच्छता करण्याचा प्रयत्न करून स्वच्छतेचा संदेश देण्याचा एक प्रयत्न केला आहे.